नांदेडवागाळा शहर महानगरपालिकेच्या कामगार कर्मचारी यांनी आपल्या न्याय हक्कासाठी कायम सकारात्मक राहावे मनपा आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे याबाबत सविस्तर व्रत असे की आज नांदेडवागाळा शहर महानगरपालिकेच्या कामगार कर्मचारी युनियनचा पंचवीसवा वार्दापन दिन जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे आज सायंकाळी संपन्न झाला आहे यात चोवीस वर्षातील संघटनेने कामगार व कर्मचारी यांच्या प्रश्नावर विविध प्रकारचे आंदोलन करून त्यांना न्याय हक्क दिला व विविध अडचणी कशा प्रकारे याचा लेखाजोखा मांडण्यात आहे यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी उपायुक्त रत्नाकर वाघमारे हे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदेड वागाळा शहर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर डोईफोडे अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम मनपा कर्मचारी संघटनेचे फेडरेशनचे अध्यक्ष मुंबई येथील शशिकांत उर्फ बबनराव झिंजुर्डे मनपा कर्मचारी संघटना फेडरेशन मुंबईचे प्रवक्ते यांची यावेळी उपस्थिती होती आज मंगळवारी सायंकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान डॉक्टर महेशकुमार डोईफोडे आयुक्त नांदेड वागाळा शहर महानगरपालिका यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे सदरची माहिती दिली आहे तर कॉम्रेड गणेश शिंगे संस्थापक व अध्यक्ष नांदेड वागाळा शहर महानगरपालिका कर्मचारी युनियन यांनी सुद्धा आज मंगळवारी सायंकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेतून सदरच्या या पंचवीसव्या वर्धापन दिनानिमित्त आपली प्रतिक्रिया के व्यक्त केली आहे चला तर मग जाणून घेऊ काय म्हणाले ते महापालिका आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे आणि कॉम्रेड गणेश शिंगे शिंगेशे महानगरपालिकेची कर्मचारी युनियन जे आहे त्यांना आज रोजी पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्या आहेत त्यांचा रोपे मोर्चा दी दिल होता या वर्धापन दिनाला सर्व कर्मचारी सहकारी अतिरिक्त आयुक्त उपायुक्त वाघमारे ही सर्वजण उपस्थित होते आणि या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आमचे कर्मचारी होते कर्मचारी संघटना ज्या पद्धतीने हक्काला जाणीव करून त्यांनी बांधील असतात ही जो आहे तो नक्की आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात येत आहे संघटनेला मी अशा शुभेच्छा दिलेल्या आहे की याच पद्धतीने महापालिका प्रशासनाला आपलं सहकार्य असावं आणि आपल्या जे न्याय हक्क असतील त्यासाठी काय दुरुस्ती सकारात्मक राहावी शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनची स्थापना मी दोन साली केलेली आहे नांदेड महानगरपालिकेमध्ये त्या काळात गेल्या पंचवीस वर्षाच्या पूर्वी कर्मचाऱ्याची अतिशय वाईट परिस्थिती होती कर्मचाऱ्याचे प्रश्न निकाली निघत नव्हते आणि कर्मचाऱ्यांना त्यांची वाचा पुरण्यासाठी किंवा त्यांचे प्रस्ताव शासनाकडे प्रशासनाकडे शासना मांडण्यासाठी कोणती संघटना सक्षमपणा नव्हती मी कामगार चा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सक्षमपणाने काम करावा या भूमिका गेल्या पंचवीस वर्षामध्ये मी माझ्या मनी मानली मी महानगरपालिकेचा कर्मचारी असून सुद्धा मी कर्म कायदेशीर बाबीमध्ये मी सक्षमपणाने ही संघटना उभी केली आज या संघटनेचा पंचवीसवा वर्धापन दिन साजरा होत आहे या संघटनेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या भविष्यामध्ये आता या पंचवीसव्या वर्षापासून सव्वीसव्या वर्षामध्ये पदार्पण करीत असताना कंत्राटी कामगार असोत की कायम कर्मचारी असोत कंत्राटी कामगारांच्यासाठी मी पतसंस्था निर्माण करीत आहेत कर्मचाऱ्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी राज्य महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून आम्ही राज्य सरकारकडे पाठपुरावा करणार आणि कर्मचारी कर्मचाऱ्यांना अतिशय सन्मानाचा वागणूक मिळावी नादेश शहरामध्ये असा माझा या पंचसेवा वर्धापन दिनाच्या निमित्तानं संकल्प राहील कर्मचाऱ्यावर कसल्या प्रकारचे हल्ले हल्ले त्यांना तुच्छपणाची वागणूक मिळणार नाही याच्यासाठी सुद्धा मी दक्ष राहणार आहे आणि संघटनेचं काम मी या असंच जोमानं करेल सर्वांच्या सहकार्यामुळं आणि आजच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात कर्मचारी सहभागी झाले अधिकाऱ्यांनी मला आजच्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावली माननीय आयुक्त साहेबांचं अतिरिक्त आयुक्त साहेबांचं बुद्धीजी बुद्धिजी बंदीजीचं आणि गौतम साहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद देतो थँक्यू